नमस्कार मित्रांनो, मी रोहित पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आहे होली, हा सण होलीचा व्हिडिओ बनवणार आहे आपण. चला आता व्हिडिओला स्टार्ट करतो आहोत ना. आपण जाऊ आता थोड्याच वेळात तो होली निघण्यासाठी सुरुवात होईल. होलीच्या इकडे जाऊ आपण. आणि होली का पेटवली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? थोडक्यात मी आता सांगतो तुम्हाला होली का पेटवली जाते. तर हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता. त्याला ब्रह्मदेवाकडून असा वरदान होता की मनुष्य मारू शकत नाही, न प्राणी नाही त्याला शस्त्र अस्त्र श आणि त्याला आ, रात्री नाही मारू शकत नाही सकाळी, असा वरदान होता. तर त्याने विष्णू विष्णूची विष्णूचा कोणी नाव नाही घ्यायचा असं सर्वांना त्या पूर्ण राज्यात सांगितलं होतं. विष्णूचा कोणी नाव घ्यायचं नाही असं सांगितलं होतं त्याने. आणि त्याला एक मुलगा होता प्रल्हाद. तो असा भक्त होता, पू विष्णूचा परम भक्त होता. तर हे त्या हिरण्यकश्यपाला आवडले नाही. तर त्याने भक्त प्रल्हादाला हा सगळ्यात आधी तेलामध्ये त्याला ग उकळत्या तेलामध्ये टाक टाकले सैनिकांना सांगून, आणि त्याच्यातही तो वाचला. त्याच्यात तो त्याच्यानंतर त्याची हिरण्यकश्यपाची बहीण होलिका हिला वरदान होता अग्निदेवाकडून की तिला अग्नी भस्म करू शकणार नाही असा वरदान होता. जेव्हा तिने होलिका आत्याने भक्त प्रल्हादाला आपल्या हो जोडीला घेऊन होलीमध्ये बसला, अग्नीत पेटवली, तेव्हा भक्त प्रल्हाद हा फक्त नारायण नारायण असा जप करत होता. त्यावेळेला होली पेटताना भक्त प्रल्हादाला काही झाला नाही झाले नाही. त्याच्यात फक्त होलिका ही आगी अग्नीमध्ये भस्म झाली. म्हणून हा सण होली हा सण बनवला जातो आणि हा होली सण होलिका या नावानेच आहे. याला शिमगा म्हणूनही बोलतात, होलिके दहनही बोलतात, असे नाव आहेत होलीलाही. हा आपण जाऊया आता. इकडं बघू शकता छोट्या मुलांची होली पेटवलेली आहे पोरांनी. कशी मजा झाली, एन्जॉयमेंट पोरांची सुद्धा. मित्रांनो आम्ही जात आहोत आता धीरजच्या नवीन घरी. इकडं होतं, इथं आणखी एक होली आहे, ही बघूया आपण आता जाता आता. काय तयारी वेळ चालू आहे का नाही बघूया आपण आता.
पाहू शकता होलीची तयारी चालू आहे. पहा मित्रांनो, आपण आलेलो आहे नवीन घरा. पूर्ण अंधारच आहे इकडं. पाहू शकता हा धीरजचा नवीन घर. इकडं खालती आहे तो मच्छीदादांचा आहे नयन संचा. धीरजचा नवीन घर, त्याचं काम चालू आहे अजून. मित्रांनो
काहीतरी बोल होलीच्या बद्दल. काहीतरी बोला आलो तर तो बारा
बोला रे काय तरी आता.
यात ना बोला ना काहीतरी.
हे आपल्या मित्र परिवार बोला.
पाटलांच्या होळीला पिला.
रित्या, ए रित्या,
Happy Holi.
Happy Holi.
घे रे उचल काकावा लावाल तुम्ही. उलटी उलटी ना का उलटी उलटे ठेव उलटे ठेव.
बाकी आलं कधी?
पहिले
सनवरसाचा अग्री कोल्यांचा, सनवरसाचा अग्री कोल्यांचा, हौशे मौजेचा शिमग्याचा, हे सनवरसाचा अग्री कोल्यांचा, हौशे मौजेचा शिमग्याचा, आनंद झालाय मनाला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला, गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला, गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला, गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला. यो ढोलकर यो दर्यान गेला होता धंद्याला, वादळ वाऱ्याशी झुंज देऊन परत आईला. यो ढोलकर यो दर्यान गेला होता धंद्याला, वादळ वाऱ्याशी झुंज देऊन परत आईला. माझी एक विरा माऊली हाकेला धावली, हो एक विरा माऊली हाकेला धावली, बोट आली किनाऱ्याला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला, गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय ए गावाच्या मालाव मोठी रचली ती होली, गावाच्या पाटलानी ती लागणी दिली. ए गावाच्या मालाव मोठी रचली ती होली, गावाच्या पाटलानी ती लागणी दिली. होली र होली पुरणाची पोली, हो होली र होली पुरणाची पोली, बोंबकाई मारेली शिमग्याला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला. गाव सारा जमलाय खुशीन नाचतय हौलूचे पुंजेला.
इकडं पाहू शकता आपला कुणाल शेठ भरपूर लेट झाले वाटतं.
लेट झालं ना, तुला फोन लावतो, फोन नाही लागत.
फोन लावत होतो मी तुला कधी.
मी आंघोळ धुत होतो ना, तुला फोन.
चालू आहे ना. पाहू.
नवरा ले काका धीरज वगैरे आले नाही तिकडे. हे आहेत आमचे भाऊजी. भाऊजी कशात? Happy Holi. मित्रांनो आता जस्ट घरी आलेलो आहे, होली पेटून झालेली आहे. आता पण घरात आलेलो आहे, घराच्या इथे बाहेर मी व्हिडिओला आपल्या आत्ता इथेच संपवत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. फोन बाय बाय. व्हिडिओला आपल्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.